नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, दिव्यांग मंत्रालयाने एक व्हॉट्सअप नंबर आता दिव्यांग बांधवांसाठी शेअर केलेला आहे आणि आपला नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे आणि तो कधी मिळणार आहे, तर या संदर्भात आता आपण डायरेक्ट या व्हॉट्सअप नंबरवर तक्रार करू शकता आणि तक्रार झाल्यानंतर लगेच आपला हप्ता आपल्या खात्यावर जमा होऊ शकतोय. तर मित्रांनो, नेमकं या व्हॉट्सअप नंबर सोबत चॅट कशी करायची आणि आपली तक्रार कशी नोंदवायची, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला आता आपल्या विविध तक्रारीची नोंद मंत्रालयापर्यंत एका क्लिकवर करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपलं व्हॉट्सअप ॲप आहे, तर त्या व्हॉट्सअप ॲपला आपल्याला काय करायचंय, ओपन करायचंय. तर त्याला क्लिक करून आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल एक दिव्यांग सहाय्यक व्हॉट्सअप नंबर महाराष्ट्र शासनाने नुकताच पब्लिश केलेला आहे. आणि बघा, या ठिकाणी हा नंबर सुद्धा मी आपल्याला दाखवतो. तर बघा, याला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. तर हा जो नंबर आहे बघा या ठिकाणी अठ्याहत्तर एकवीस ब्याण्णव सत्तावीस पंच्याहत्तर हा दिव्यांग सहाय्यक योजनेचा नंबर आहे. आणि या योजनेअंतर्गत दिव्यांग कल्याण विभागाकडून महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही विविध योजना आहे, त्यानंतर सेवा आहे, तर याची माहिती दिली जाते. त्याचबरोबर आपल्याला तक्रार सुद्धा या ठिकाणी सहजपणे करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा नंबर आहे. तर हा नंबर काय करायचा आहे, आपल्या कॉन्टॅक्ट नंबरमध्ये अगोदर सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर आपल्याला तो आपल्या व्हॉट्सअप नंबरवर सुद्धा दिसून येईल. तर अगोदर हा नंबर सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला तक्रार नोंदवण्यासाठी म्हणजे ज्या लाभार्थ्यांचा नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नाही, त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांचं ऑक्टोबरचं एक हजार रुपयाचं अनुदान सुद्धा बाकी होतं, तर अशा सगळ्या लाभार्थ्यांसाठी तक्रार आपण या ठिकाणी नोंदवू शकतो. त्याचबरोबर विधवा महिला आहे, दिव्यांग बांधव आहे, निराधार बांधव आहे, तर या सगळ्यांच्या तक्रारी या ठिकाणी आपल्याला नोंदवता येईल. म्हणजे ही तक्रार डायरेक्ट मंत्रालयात जाऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी काय करायचं आपल्याला, बॅक येऊया आणि बॅक आल्यानंतर ज्याप्रमाणे आपण मेसेज पाठवतो मित्रांनो, तर या ठिकाणी हा मेसेज बॉक्स आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, एच आय हाय असं टाईप करायचंय. ठीक आहे, हाय टाईप करा आणि त्यानंतर या ठिकाणी हे जे ऑप्शन आहे ॲरोचं याला क्लिक करा, म्हणजे तो मेसेज समोर जाईल. त्यानंतर लगेच समोर आपल्याला प्रश्न विचारला जाईल. तर बघा प्रश्न काय आहे, कृपया तुमच्या पसंतीची भाषा निवडा. तर यामध्ये इंग्रजी आहे आणि मराठी. तर मराठीचं जे ऑप्शन आहे तर याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर तो मेसेज समोर जाईल. त्यानंतर बघा मित्रांनो या ठिकाणी मेसेज आलेला आहे की नमस्कार, महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग सहाय्यक सेवेत तुमचे स्वागत. मी तुम्हाला शासकीय योजना, तक्रार नोंदणी आणि तक्रार स्थिती तपासण्यात मदत करू शकतो. आज मी तुम्हाला कशी मदत करू शकतो, कृपया खालील पर्यायामधून निवडा. तर खाली काही पर्याय दिलेले आहे, तर त्या पर्यायाला आपण क्लिक करूया. तर हे जे काही उपलब्ध सेवा आहे तर याला क्लिक करायचं आपल्याला. तर करूया आपण याला क्लिक. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा राज्य सरकारच्या योजनांची माहिती, केंद्र सरकारच्या योजनांची माहिती, नवीन तक्रार नोंदवा, तक्रार स्थिती तपासा. तर मित्रांनो या ठिकाणी केंद्र सरकारच्या ज्या योजना आहे त्याची सुद्धा माहिती मिळेल, राज्य सरकारच्या योजनांची माहिती मिळेल, त्याचबरोबर नवीन तक्रार नोंदवता येईल आणि आपली जी काही तक्रार आपण केलेली आहे तर त्याची सद्यस्थिती सुद्धा तपासता येईल. तर यासाठी मित्रांनो आता आपल्याला तक्रार करायची आहे, म्हणून काय करायचं आपल्याला, हे जे नवीन तक्रार नोंदवाचं ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे जे सेंडचं ऑप्शन आहे तर याला आपल्याला परत क्लिक करावं लागेल. तर क्लिक करूया आपण. क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुन्हा एक मेसेज त्यांच्याकडून आलेला आहे, कृपया तुमचे लोकेशन शेअर करा. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहे तर त्याचं लोकेशन आपल्याला पाठवावं लागणार आहे, म्हणजे जिथे राहता तिथलं लोकेशन. तर, तर मित्रांनो या ठिकाणी सेंड लोकेशन हे ऑप्शन आहे. तर यासाठी काय करायचं आहे आपल्याला, हे जे पिनचं ऑप्शन दिसत आहे तर याला आपल्याला क्लिक करायचंय, म्हणजे आपल्याला आपलं लोकेशन पाठवता येईल. तर त्याला क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला हे जे जे लोकेशनचं ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचंय, म्हणजे लोकेशन आपलं पाठवता येईल. तर याला क्लिक करूया आपण आणि बघा या ठिकाणी send current your current location, म्हणजे सध्याचं तुमचं जे काही लोकेशन आहे जिथे तुम्ही राहता तर ते लोकेशन आपल्याला या ठिकाणाहून सेंड करता येईल. तर यासाठी काय करायचं आहे आपल्याला, याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की हे लोकेशन आपण या ठिकाणी सेंड केलेलं आहे. सेंड केल्यानंतर परत त्यांच्याकडून एक मेसेज आलेला आहे, तुम्हाला तुमची तक्रार कशी नोंदवायची आहे, तुम्ही तपशील टाईप करू शकता किंवा तुमच्या आवाजाचा वापर करून तुमची तक्रार नोंदवू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तर डायरेक्ट आपण मेसेज टाईप करू शकतो किंवा आपलं व्हॉइस रेकॉर्डिंग सुद्धा आपण करू शकतो. तर या ठिकाणी काय करूया, आपण आपला मेसेज टाईप करूया. बघा या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी मला नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चा हप्ता अजून मिळाला नाही, तर अशा प्रकारची तक्रार नोंदवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पुढे जर काही टाईप करायचे असेल, जे दिव्यांग बांधव आहे ते होऊ शकते त्यांना ऑक्टोबरचा एक हजार रुपये वाढीव अनुदान मिळालेलं नव्हतं, तर ते सुद्धा मिळालेलं नाही, तर अशा प्रकारचं तुम्ही मेसेजमध्ये टाईप करू शकता. ते टाईप केल्यानंतर मित्रांनो काय करायचं आपल्याला, हे जे मेसेज सेंड करण्याचं जे ऑप्शन आहे ना, ते याला आपल्याला क्लिक करायचंय, म्हणजे हा मेसेज समोर जाईल. सेंड केल्यानंतर मित्रांनो ही तक्रार आपली दिव्यांग मंत्रालयापर्यंत जाईल आणि दिव्यांग मंत्रालयातील सगळे अधिकारी आहे तर त्या तक्रारीची दखल घेतील आणि आपला जो काही हप्ता आहे तर तो का जमा झालेला नाही तर याची चौकशी करतील आणि आपल्या खात्यावर हे पैसे जमा करतील.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला या व्हॉट्सअप नंबरच्या माध्यमातून आपले ज्या काही तक्रारी आहे, प्रॉब्लेम्स आहेत, तर या संदर्भात आपण या व्हॉट्सअप नंबरवर सहजपणे तक्रार करू शकतो आणि आपली तक्रार दिव्यांग मंत्रालयापर्यंत सहज जाऊ शकेल आणि इतर मंत्री महोदयांना सुद्धा ही तक्रार किंवा याची माहिती होऊन जाईल आणि तात्काळ आपल्या तक्रारीवर कार्यवाही होऊन आपल्याला न्याय मिळू शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचं अपडेट आता या योजनेसंदर्भात होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.